नमस्कार, आपण आलो आहोत वडगाव निंबाळकर नजीक ढगाईदेवी मंदिर परिसरामध्ये. आज या ठिकाणी गावबाहेरचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी कशा प्रकारे कार्यक्रम आयोजित केलेला असतो, या प या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम असतात हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपण या व्हिडिओमधनं या ढगाईदेवी परिसरामध्ये कोणकोणते भाविक इथे येतात, कोणकोणते कार्यक्रम होतात हे ते आपण पाहणार आहोत. ढगाईदेवी मंदिर परिसरात ढगाईदेवी मंदिर परिसरात आपण अ, ढगाईदेवीचे जे अ, पुजारी आहेत त्यांच्याशी आपण दोन मिनटं त्या अ, दिवसभरासाठी काय कार्यक्रम असतात त्याच्या कार्यक्रमाची माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते, मी केशव धोंडीराम क्षीरसागर, ढगाई देवस्थानचे पुजारी. ह्या देवी जलदेवता कोकणस्थ देवस्थान असून हे अ, भाविकांच्या श्रद्धा भक्तीला नवसाला पावणारी देवी आहे. हे कोकणस्थ जलदैवत असून अ, ढगाई देवीचे एकूण तीन मंदिर आहेत. ही मंदिरं मुख्य मंदिर सातारा जिल्ह्यामध्ये अ, फलटण तालुक्यामध्ये अ, मुख्य मंदिर नदीमध्ये आहे. त्यानंतर पलीकडल्या नदीच्या पलीकडल्या किनारावर एक मंदिर आहे. बारामती तालुका पुणे जिल्ह्यामध्ये एक मंदिर आहे. आपण जे मंदिर पाहत आहात ते हे मंदिर बारामती तालुक्यातील पुणे जिल्ह्यामधलं मंदिर आहे. ह्या ठिकाणी बाहेरगावावरून जे मन भाविक लोक दर्शनासाठी येत असतात, हे मुंबई पुण्यापासून दर्शनासाठी येत असतात. ते भाविक देवीला जलदैवत असल्यामुळं देवीला स्नान घालणे, देवीची साडी ओटी नैवेद्य नारळ करणे, गोड सवासणी बसवणे हे का नित्यनियमाचे पूजा अर्चा करतात. यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस पडावा ही देवीच्या चरणी विनंती. सर्वांना सुख शांतता मिळावी ही एक परमेश्वर ढगाई माते चरणी विनंती.
नीरा नदीकाठी वसलेल्या या ढगाईदेवी मंदिरामध्ये हा यात्रा उत्सव भरलेला आहे. परंतु यंदा भाविकांची मंदियाळी दिसत आहे. ढगाई देवी दर्शनासाठी अनेक भाऊ भाविक दूरवरून येत असतात. असाच हा एक आगळा वेगळा भक्त आहे जो की मुंबई ते ढगाईदेवी हा भक्त गेले बारा वर्ष पायीवारी करीत आहे. हा भक्त पायीवारी करण्यासाठी मुंबई मुंबईवरून एकटा हा ढगाई देवी मंदिरात येत असतो. या भाविकाचे आपण मनोगत व्यक्त करणार आहोत. भाविकांची विशेष मुलाखत आपण यामध्ये दाख विशेष मुलाखत व माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी गणेश सुरेश शिंदे, मुंबई विद्याविहार. मी ढगाई श्री ढगाई देवी ही आमची कुलस्वामिनी देवी आहे. त्या देवीसाठी मी बारा वर्ष सतत चालत येतो आहे मुंबईवरून ते होलगाव यानी की श्री ढगाई देवी मंदिरापर्यंत. तर.
त्या येणारा जो रस्ता आहे, रूट आहे, तो कालावधी साडेसहा दिवसाचा आहे. आणि यावर्षी जो सहावा दिवसा सहावा जो पिरियड आहे, म्हणजे यानी की सहा वेळा झाला आहे माझा षष्टम एकत्री पदयात्रा. तर हा यात्रा करताना पाऊस, ऊन हा भरपूर त्रास सहन करून मी या देवीसाठी चालत एकटा येत आहे. तर हा आमचा जो वडार समाज आहे, हा आमचा परिवार आहे. या परिवार सकट आम्ही इथं जत्रेला होतो दर एक वर्षाने हाड करून. तर माझी पारिवार जो पदयात्रा जो मोहीम आहे ती मोहीम जसं मा मालवीची ही असते ना पालखी, पालखी संपल्यानंतर यानी की सुरुवात झाल्यानंतर तसं माझी पदयात्रा सुरुवात होते. तर मला श्री ढगाई देवीचा जो ट्रस्ट या होलगावचा जो सरपंच आहे त्यांना सांग इच्छित करतो की जो टॉयलेट बाथरूम जी सोय आहे महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी, जे बी समाज येतील तिथं कार्यक्रमासाठी त्यांना ती करून देण्याची विनंती करावी. ढगाई देवीसाठी यावर्षी मी एक चांगला मोठा रूट पकडलेला आहे. असा रूट आहे की मुंबई ते मांढरदेवी, मांढरदेवीवरून धावजी पाटील करून लोणंद मार्गे मी नीरा मार्गे श्री ढगाई देवी या मंदिराला पोचलो. त्याचे कालावधी नऊ दिवस लागले. तर मी देवी चरणी प्रार्थना करतो की जसं सालाप्रमाणे पाऊस पडतो त्याप्रमाणे त्याच्यापेक्षा बी जास्त प्रमाणे यावर्षी पाऊस या ठिकाणी किंवा महाराष्ट्रात सर्व व याच्यामध्ये पडावा ही देवीची चरणी हे करतो. धन्यवाद.
कार आपण मुंबईवरून आलेले जे पै पाहुणे आहेत, भाविक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी आल्यानंतर मुंबईचे भाविक इथे पूजा वगैरे करतात, त्यांचे दोन मिनिटं आपण अ, मनोगत किंवा माहिती घेणार आहोत त्यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव आशा विलास पवार. मी मुंबई दहिसर येथे राहते. ही माझी आजी आहे. माझी आजी आज इथे ब्याऐंशी वर्षापासून म्हणजे इथे येणं तिचं चालू आहे आणि आज खूप म्हणजे ह्या ठिकाणी कष्टाने ती येत आहे. म्हणजे सगळीजणं आम्ही कष्टानेच येत आहे. पहिलं खूप म्हणजे त्रास होतं येणं जाण्याला. आता चांगली जरा थोडंफार सोय झालेली आहे. गाड्या बिड्या येऊ शकतात, आम्ही चालत येऊ शकतो या ठिकाणी. पण तरीसुद्धा महिलांना इथे भरपूर काय सोयी झालेली दिसत नाही आहे. म्हणजे आम्हाला थोडंफार जे बाथरूम वगैरे, टॉयलेट आहे, शौचालय हे सगळं निर्माण कर करण्याकरता पाहिजे आम्हाला. आणि मी मी वडार महाराष्ट्राची संपर्क प्रमुख आहे.
आम्ही सगळे वडर बांधव इथे अनेक वर्ष येत राह येतात ढगाई देवीला, आई ढगाई देवीला. आणि इबोध मला.
आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे अतिशय निसर्गरम्य वातावरणात चिंचबनात हा प्रसादाचा जेवणाचा कार्यक्रम होत आहे. सर्व भाविक भक्त या ठिकाणी एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करत असतात. अतिशय भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडत असतो. नवसाला पावणारी ढगाई देवी तसेच नीरा नदी काठी वसलेली ही ढगाई देवी, हिला जलदेवता असेही मानले जाते. अतिशय निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी खूप दूरदूरवरून भाविक येत असतात. अतिशय असे सुंदर असे निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. या न नीरा नदीकाठी वसलेली ही ढगाई देवी मंदिर आहे. आजच्या या विशेष भागात असा एक भाविक आपण पाहिला की आळंदी ते पंढरपूर पायी वारी असते. तसेच या भाविकाची मुंबई ते ढगाई देवी होळ बारामती येथे हा भाविक गेले सहा वर्ष हा पायी वारी करत आहे. आपण ढगाई देवीचे दर्शन तसेच निसर्गरम्य वातावरण, नीरा नदीचा हा निसर्गाचा अविस्मरणीय क्षण अनुभवण्यासाठी या ठिकाणी येऊ शकता. नीरा नदीच्या पात्रामध्ये अनेक भाग भाविक भक्त निसर्गाचा आनंद घेत असतात. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.